नमस्कार, आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचं व्यासपीठ, सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अहिल्यानगर शहरातील अनधिकृत वृक्ष तोडल्याने तीव्र निषेध, किशोर डागवाले. अहिल्यानगर शहरातील मध्यवस्तीत असलेले रंगार गल्लीतील गेले अनेक वर्षापासून असलेले वृक्ष दिनांक 24 रोजी महापालिकेतील कर्मचाऱ्यांनी येऊन तोडण्यात आले. हे वृक्ष कोणालाही अडथळा नव्हता. रेखा जरे प्रकरणात जामिनावर सुटलेल्या आरोपीची मिरवणूक. सागर भिंगारदिवेसह मिरवणुकीत सहभागी 70 ते 80 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. मिरवणूक आली पोलिसांच्या रडारवर. वेषांतर करून पिकअप वाहनातून प्रवास करत पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी राहुरी येथे वाळू तस्करांच्या आवळ्या मुसक्या, धडाकेबाज कारवाई. अवैध देशी विदेशी दारू बाळगणाऱ्या हॉटेलवर कारवाई. अहिल्यानगर SP घारगेच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पोलीस पथकाची कारवाई. आळकुटी येथील श्री डॉक्टर भास्करराव शिरोळे यांची शिवसेना उपजिल्हाप्रमुख अहिल्यानगरपदी निवड. महंत उदासी महाराज आषाढी पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथून मोठ्या भक्तिभावाने विठुरायाच्या गजरात श्री क्षेत्र पंढरपूरकडे रवाना. निराधार दिव्यांग वृद्ध महिलेच्या मदतीसाठी डॉक्टर सुजय विखे पाटील यांची तत्परता. एका निराधार व दिव्यांग वृद्ध महिला यांना निराधार योजनेच्या लाभासाठी चक्क फरफटत जिल्हाधिकारी कार्यालयात यावे लागले. ही अत्यंत वेदनादायक वार्ता एका वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली. सदर बातमी वाचताच खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी त्वरित दखल घेतली. चाकूने वार करत तरुणाचा नगरमध्ये खून. पूर्ववैमनस्यातून तरुणावर चाकूने वार करत व लाकडी दांडक्याने मारहाण करून ठार मारल्याची घटना नगर तालुक्यातील गुंडेगाव येथे 22 जूनला दुपारी 1:30 ते 2:30च्या सुमारास घडली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचं व्यासपीठ.